नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. गौरी गणपती विशेष करणार आहोत दोन पदार्थ आणि एका पदार्थाची आली होती ऑर्डर एक, तर त्यातले ना दोन्ही सुद्धा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यातली बघा जे नमकीन बनवलं ना त्याची ऑर्डर आली होती आणि हे नमकीन आहे ना मी मागच्या व्हिडिओमध्ये बनवलं होतं, म्हणजे रेसिपी घरामध्ये बनवली होती, पण त्यांना मी खायला दिली आणि त्यांना ती आवडली, म्हणून म्हटले माझ्यासाठी आहे ना अर्धा किलोचे हे नमकीन तू बनव. तर म्हटलं ठीक आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करता येईल. तर बघा या रेसिपीमध्ये मी जे साहित्य वापरले ना ते तर तुम्हाला अगदी परफेक्ट सांगणार आहे. तर सुरुवातीला नमकीन बनवते, तर त्यासाठी ना बघा एक कप मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप रवा घातलेला आहे, थोडंसं काळं तीळ आणि जिरं घातलेले, चवीनुसार मीठ घातलेले आणि पाच ते सहा चमचे ना कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं यामध्ये. आणि हे पिठाला आहे ना आणि रव्याला चांगलं असं लावून घ्यायचंय आणि मग आपल्याला घालायचे थोडं थोडं पाणी घालून आहे ना याचा अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते, ज्यावेळेस मी हे घरी मुलांना खाण्यासाठी बनवलं होतं आणि त्यांना असंच आपलं खायला दिलं, घरी आल्या होत्या म्हणून मी त्यांना खायला दिलं, पण त्यांना इतकं आवडलं, अगदी बिस्किटासारखं झालं होतं हे. त्यासाठी ना पीठ मळणं खूप गरजेचं आहे आणि तेही परफेक्ट. तर इथे ना अगदी घट्टसर असं पीठ मळून घेतले, वरतून थोडंसं तेल लावले आणि पंधरा ते वीस मिनिटं हे मुरायसाठी ठेवायचे. तर बघा पहिलं पीठ मळून घेतलेले, आता आपल्याला करायचे खुसखुशीत, तर ते कानोले म्हणतात, तर आमच्या इथं कानवले म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कळवा. तर इथं त्याच परातीमध्ये ना एक कप मैदा घेतलेला आहे, यामध्ये ना दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आहे ना मीठ चांगलं असं मिक्स करून घेतलं की यामध्ये ना कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय. आता जे कानवले आपण बनवत असतो त्यामध्ये ना अगदी जास्त जर आहे ना तेल घातलं ना तर ते कानवलेत ना अगदी तेलकट होतात, त्यामुळे ना तेल अगदी बेतानं घाला. तरी इथं बघा एक कप मैद्यासाठी ना तीन ते चार चमचे मी कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि हे चांगलं पिठाला चोळून घ्यायचंय. आता याचा सुद्धा आहे ना आपल्याला अगदी घट्टसर असा गोळा मळायचा नाहीये, जसं आपण पोळी चपातीला बघा गोळा मळतो ना अगदी सेम तसाच मळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, कानवलेचं पीठ मळत असताना घट्टसर गोळा मळतो आणि ज्यावेळेस आपण सारण यामध्ये घालतो तर ते सारण आहे ना अगदी पटकन बाहेर निघतं. पण आहे ना या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. आणि ही खरं तर माझी रेसिपी नाहीये, आमच्या शेजारच्या ताईंची रेसिपी आहे ही. तर इथं आहे ना पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि हे सुद्धा आहे ना पीठ ठेवायचं एका साईडला.
फुगण्यासाठी. आता इथं मी काय फुगायला बघा सोडा वगैरे घातला नव्हता, पण मुर मुरलं जातं चांगलं असं त्यांचं मत होतं. तर म्हटलं ठीक आहे, हे पीठ चांगलं असं एका साईडला मुरवून घेऊया. आता एका साईडला बघा मी ठेवली कढई आणि इथं जे कानवले मी बनवणार आहे ना ते आहेत ओल्या नारळाचे. बऱ्याचदा ओल्या नारळाचे कानवले बनवत असताना कानवल्यांना बुरशी येते किंवा आतून कुबट वास येतो. तर इथं आहे ना एक ट्रिक वापरून तुम्ही हे कानवले बनवले ना तर तुम्ही याच पद्धतीने कानवले बनवाल. आणि त्यांनी मला आहे ना हे कानवले त्यांनी बनवलेले आठवडा झाला होता आणि नंतर मी त्यांचा एक कानवला खाल्ला, मला खूप आवडला. तर म्हटलं ती ट्रिक तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. तर इथं आहे ना बघा एक चमचा तेलामध्ये ना एक कप रवा चांगला खमंग खरपूस असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये ना अख्खं ओलं खोबरं होतं ते मिक्सरमध्ये ना अगदी बारीक सरस वाटून घेतलेले. तर मी वाटून घेतलेले, तुम्ही डायरेक्ट किसून घेतले ना तरी चालेल, पण किसल्यामुळे काय होतं ना थोडासा कानवला खाताना बघा चोथा निर्माण होतो, म्हणून शक्यतो आहे ना असं बारीक मिक्सरमध्येच करून घ्या. आणि हे बघा इथं मी तूप किंवा तेल अजिबात वापरलेलं नाहीये. नॉनस्टिकची कढई होती त्याच्यामुळे ना हे खोबरं ओलं खोबरं चांगलं मोकळं मोकळं होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचंय. आणि हे ओलं खोबरं सुद्धा आहे ना आपल्याला मोजूनच या सारणामध्ये घालायचंय. तर एक कप रवा होता त्याच्यासाठी ना एकच कप आपल्याला इथं भाजलेलं ओलं खोबरं घालायचंय. आणि यातलं ना थोडंसं ओलं खोबरं राहिलंय बरं का शिल्लक शिल्लक. तसेही माझ्याकडं मेसचे डबे असतात, तर म्हटलं भाजलेलं खोबरं आहे कुठल्या सुद्धा भाजीमध्ये टाकायला होईल म्हणून एका साईडला ठेवलं आणि फक्त एकच वाटी यामध्ये घातलेलं आहे मी. आता बघा एक वाटी रवा होता, आता यामध्ये एक वाटी आपण ओलं खोबरं घातलेलं आहे. तर साखर सुद्धा ना आपल्याला तेवढीच घालायची. तर मी त्यांना म्हटलं तिन्हीचं प्रमाण असं सारखंच का ठेवलंय बरं, तर मला त्या म्हटल्या की एकदा आहे ना आमच्या पद्धतीने तुम्ही कानवले करून बघा, कारण तुमच्या कानवल्याची पद्धत आणि आमच्या कानवल्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. चला म्हटलं त्यांच्या पद्धतीनं तर त्यांच्या पद्धतीनं. तर इथं ना साखर सुद्धा बघा मी तेवढीच घेतलेली आणि ही पिठी साखर करून घेतलेली, जी आपली नॉर्मल घरातली साखर असते ना ती मिक्सरला छान अशी दळून घेतली आणि बाहेरून वगैरे आणलेली नाहीये पिठी साखर वेगळी. तर छान अशी दळून घेतली आणि सारण सुद्धा बघू शकताय मस्त असं मोकळं मोकळं झालेलं आहे, अजिबात ओलं ओलं सारण नाहीये. आणि शक्यतो आहे ना भाजलेलं खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची. थोडंसं आहे ना मीठ घालायचंय. आता इथं मी छोटा चमचा असल्यामुळे आहे ना दोन चमचे वेलची पूड घातलेली आहे. तर माझ्या डोक्यातून गेलं होतं की इथं ना मला खसखस सुद्धा कढईमध्ये भाजायची होती, पण खसखस माझ्या डोक्यातूनच गेली होती, म्हणून मी आहे ना जे आपलं कडणं असतं ना त्यामध्ये एक चमचा खसखस चांगली खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची, त्यातनं सुगंध आला पाहिजे. आणि खरं तर आहे ना हा कानवला मी ज्यावेळेस खाल्ला त्यांचा मला असं वाटलाच नाही की हा कानवला आहे ना ओल्या खोबऱ्याचा आहे. अगदी सुक्या खोबऱ्यापेक्षा आहे ना खूप भारी लागत होता आणि अगदी तुपाट हा कारण कानवला लागत होता. खरं तर त्यांची पद्धत वेगळी होती आणि आमची पद्धतसुद्धा वेगळी होती, कारण करताना माझ्यासुद्धा डोक्यात आलं होतं. तर इथं बघा खसखस चांगली खमंग खरपूस भाजली की यामध्ये ना एक चमचा मोठा भरून आहे ना जायफळाची पूड घातलेली आहे मी. आणि इथं ना आपल्याला घालायचे काही ड्रायफ्रुट्स. तर मी इथं आहे ना फक्त बदाम घातलेत. तुमच्याकडे जर काजू, पिस्ता, बदाम, मनुके काही असेल ना, काही घातलं ना दुनियाभरातलं तरी चालेल बघा. आता माझे ना गौरीचं जे सामान बनवलं होतं त्याच्यामुळे पूर्ण डबे पॅक झाले होते. तर माझ्याकडं एक हा छोटा वेगळा चपातीचा डबा होता. तर या डब्यामध्ये ना हे सारण असं ठेवून घेतलं. आणि खरं तर हे सारण आहे ना अगदी महिनाभर छान राहतं, अजिबात याचा वास वगैरे येत नाही. तर थोडंसं सारण मी जास्तच बनवलं होतं. तर इथं बघा आता सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता सुरुवात मी करणार आहे पहिल्या पिठापासून, म्हणजे नमकीन बनवण्यापासून. तर नमकीन सुद्धा आहे ना थोडंसं वेगळं आहे. आपण बऱ्याचदा काय करतो, पोळी लाटून घेतो आणि याच्यावर आहे ना चांगल्या गरागरा चकल्या फिरवून घेतो. तर असं नाही करायचं, आज थोडंसं वेगळं आहे. तर इथं या पोळपाटावर आहे ना जे नमकीनचं पीठ मळलं होतं त्याची छान अशी पातळसर बघा पोळी लाटून घेतलेली आहे. आणि याच्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्यात. कडा का काढायच्यात ते पुढं कळणार आहे तुम्हाला, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा. नाहीतर काही जण असं मला म्हणतील की उगाचच कडा कशाला काढत बसायचा, पण कडा काढल्यामुळे ना जो आपला हा नमकीन बनव बनणार आहे तो अगदी सुरेख आणि सुबक होतो बघा. तर इथं आहे ना आपण जसे लहानपणी आठ चल्लस खेळायचो की नाही, तसंच आहे ना याचे असे तीन तीन मोठे मोठे असे रकाने करून घ्यायचेत. किंवा मुलं बघा हल्लीची फुल्या फुल्या खेळतात का नाही, तसं याचा मोठे मोठे असे रकाने करून घ्यायचेत. आणि त्यातला एक मोठा रकाना उचलून घ्यायचा आहे आणि याला की नाही द्यायचा आहे शंखाचा आकार. तर पहिले दोन टोकं आणि नंतरची दोन टोकं, एक टोकं येत ना असं पुढच्या साईडला जुळवून घ्यायचं आहे आणि पा दुसरं टोकं आहे ना ते मागच्या साईडला असं जुळवून घ्यायचं आहे. तर कळलं नसेल ना तर परत एकदा दाखवते. तर बघा पुढची दोन टोकं आहेत ना समोर जुळवायची आणि मागची दोन टोकं आहेत का नाही अशी मागं जुळवायची, म्हणजे याला की नाही चांगला असा शंखाचा आकार येतो. आणि इथं बोलता बोलता का नाही सगळे शंख का नाही असे करून घेतलेले आहेत. आणि हे शंख घालायचे आहेत आपल्याला गरमागरम तेलामध्ये, म्हणजे छान असे फ्राय होतील आणि खुसखुशीत सुद्धा होतील. तर हे शंख काय समुद्रातनं वगैरे आणलेले नाही आहेत, हे शंखाचा आकार दिलाय घरच्या घरी. आणि ज्यांना कोणाला की नाही तुम्ही पहिल्यांदा हे शंख खायला द्याल का नाही त्यांना असं वाटणारच नाही की हा नाश्ता तुम्ही घरी बनवला, इतका भारी होतो बरं का. आता इथं की नाही सगळं हे शंख तेलामध्ये तळून वरती येत नाहीत ना तोपर्यंत छान असं खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय आणि हलका ग बदामी रंग आला की मग काढून घ्यायचे, कारण यामध्ये मैदा घातलेला आहे. मैदा तेलातून काढल्यानंतर सुद्धा त्याची प्रोसेस ही चालूच असते. आता बघा पहिली बॅच आहे ना मी काढून घेतली आणि दुसरी बॅच सुद्धा आहे ना करून घेतली आणि ती सुद्धा आहे ना तेलामध्ये छान अशी खमंग खरपूस भाजून घ्यायची. अगदी जास्त वेळ लागत नाही हो बनवण्यासाठी, पण खायला जर म्हणाल ना आपण जे बाहेरचे बिस्किट किंवा डोनट वगैरे खातो ना त्याच्यापेक्षा घरातलं हेल्दी कधीही चांगलं. आता इथं सगळे हे शंख करून घेतलेले आहेत आणि त्यातला एक शंख तुम्हाला उचलून दाखवते की खरंच खुसखुशीत झालाय का अगदीच बघा भुसभुशीत झालाय तो. तर तुम्ही डोळ्याने बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना नक्कीच आवडेल. आणि आपला ना पहिला नाश्ता आहे ना गौरीसाठी बनवून तयार झालेला आहे. आता बनवूया दुसरा नाश्ता. तर त्यासाठी ना पीठसुद्धा बघा जे कानवलेचं पीठ होतं ना तर कानवलेचं पीठसुद्धा चांगलं असं मुरलं गेलेलं आहे आणि यामध्ये रवा घातल्यामुळे ना हे कानवले थंड झाल्यानंतर सुद्धा आहे ना मस्त असे टम्म फुगलेलेच राहतात, अजिबात बसके किंवा चपटे होत नाहीत. आता गोळा चांगला आहे ना मळून घ्यायचा आहे परत पोळपाटावर आणि या एका गोळ्याचे ना दोन भाग करायचे. तर दोन भागामध्ये ना बघा साधारणतः आहे ना वीस एक कानवले आरामात होतात. तर हे गौरीसाठी बनवणार होते मी आणि तसंही ना आमच्या गावाकडे आहे ना असं म्हणतात एक सूप जरी झालं ना तरी गौरी त्याच्यामध्ये खुश होते. तर आम्ही ना एकच सूप बनवलं होतं कानवलं. आता त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि अगदी बारीक पातळसर याची पारी लाटून घ्यायची. आता बऱ्याचदा बघा गौरीचे का नाही कानवले दिसायला अगदी आकर्षक दिसावेत म्हणून मग मी काय केलंय ना इथं घेतलाय साचा आणि साच्यामध्ये घातल्यामुळे काय होतात हे कानवले आहेत ना अगदी एकसारखे असे होतात. आपण बऱ्याचदा बघा गोळे जरी छोटे किंवा एकसारखे जरी केले ना तरीसुद्धा आहे ना कानवले छोटे मोठे बारके होतील, पण या साच्यामुळे घात साच्यामध्ये केल्यामुळे काय होतं ना कानवले अगदी एकसारखे दिसतात आणि जसे बाहेरून आणल्यानंतर बघा एकसारखे कानवले होतात का नाही अगदी सेम तसेच होतात. तर काय नाही साच्याला तेल वगैरे अजिबात लावून घेतलं नव्हतं, लाटलेली पोळी याच्यावर ठेवली आणि सारण भरून घेतलं आणि काय नुसतं प्रेस करायचंय. तर म्हणतात ना जुनं ते सोनं, असं काही नाहीये. एकदा या पद्धतीने ना नवीन सोन्याचा वापर करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर आपण बऱ्याचदा काय करतो की फिरकी फिरवूनच आहे ना कानावला करतो, पण एकदा आहे ना अगदी झटकीपट सणासुदीच्या काळामध्ये काम उरकण्यासाठी एकदा ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर तुम्हाला आहे ना असं जर साच्याने होत नसेल, आवडत नसेल एखाद्याला, तर माझी आजी आहे ना मुरड घालायची, तर तिची ती मुरड आहे ना मी अगदी बघून बघून शिकले होते आणि तिची मुरड घालण्याची जी पद्धत होती ना ती सुद्धा मला भारी आवडायची बरं का. तर पारी लाटून घेतली, त्याच्यामध्ये सारण ठेवलं आणि त्या अशी आहे ना हाताने, एका हाताने जी आपली तर्जनी आहे ना त्यांनी आणि अंगठ्यानी असं फोल्ड करत जायचं. म्हणजे पुढचा भाग थोडा उचलायचा आणि मोल्ड करायचा, पुढचा भाग उचलायचा आणि मोल्ड करायचा. अशी अगदी बारीक सरशी मुरड घालून घ्यायची. तर ही मुरड मला जमली की नाही ते कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि एका साईडला बघा सगळे कानवले असे करून घेतलेले आहेत. तर दुसऱ्या साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं मी. आता जे आपण नमकीनचं तेल होतं ना तेच तेल घेतलेलं आणि त्याच तेलामध्ये हे कानवले सुद्धा आहे ना चांगले खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण हे जाणून घ्यायला मला खूप जास्त आवडेल. आणि तुमचे आहेत ना छान छान अशा प्रतिक्रिया ऐकून सुद्धा खूप बरं वाटतं बरं का. आणि आपण काहीतरी वेगळं करतोय आणि दुसऱ्यांना आवडतंय याचं सुद्धा एक समाधान वाटतं. आणि कसं आहे ना, आमची आजी अशी म्हणायची की आपलं जे ज्ञान आहे का नाही ते एखाद्याला दिलं की नाही, किंवा आपल्या जवळची जी माहिती आहे ना एखाद्याला दिली ना तर ती आपल्याला आहे ना दुप्पट होऊन परत मिळते. तर असं तरी तिचं मत होतं. तर याबाबत तुमचं काय मत आहे नक्की कळवा. तर इथं बघा बोलता बोलता का नाही सगळे कानवले असे करून घेतलेले आहेत आणि हे एक सूप कानवले तयार झालेले आहेत. तर हा कानवला नक्की कसा झाला आहे तो सुद्धा दाखवते. मस्त असा खुसखुशीत झालेला आहे हा कानवला. आणि तुम्ही या अगोदर अशी रेसिपी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओवर जर नवीन आला असाल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना सणासुदीच्या काळामध्ये कामाधामाची जी ग गडबड उडते की नाही बायकांची ती थोडीशी कमी होईल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.